राज्य शासनाचा मोठा निर्णय, प्रति कुटुंब दहा किलो गहू व दहा किलो तांदूळ मोफत. अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांना अन्नधान्य वितरित करण्याबाबतची कार्यपद्धतीचा बाबत पाच जून दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर अतिवृष्टी व पुरामुळे आपत्कालीन परिस्थिती उद्भवून निराधार होणाऱ्या कुटुंबांना प्रति कुटुंब दहा किलो गहू व दहा किलो तांदूळ मोफत पुरवण्यास संदर्भ क्रमांक एक मधील शासन निर्णयान्वये शासनाने मान्यता दिली आहे. अतिवृष्टी व पूर यासारख्या आपत्कालीन परिस्थितीत अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांना अन्नधान्य कशा प्रकारे वितरित करावे, अन्नधान्याकरता आवश्यक असलेला निधी महसूल विभागाकडून कोणत्या दराने प्राप्त करून घ्यावा याबाबतची कार्यपद्धती व सर्व संबंधितांना कळविण्याच्या अनुषंगाने पुढील सूचना या देण्यात आलेल्या आहे. आता शासन परिपत्रक पाहूया. अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांना अन्नधान्य वितरित करणे व सदर अन्नधान्याची प्रतिपूर्ती केंद्र शासनाकडून करून घेणे याकरता पुढीलप्रमाणे कार्यपद्धती अवलंबण्यात यावी असं सांगण्यात आलेलं आहे. महसूल व वन विभागाच्या दिनांक आठ तीन दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार अतिवृष्टी व पूर परिस्थिती निर्माण झाल्याचे संबंधित जिल्हाधिकारी यांनी जाहीर करावे, घोषणापत्र किंवा अधिसूचना निर्गमित करावे असं सांगण्यात आलेलं आहे. तर जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी, उपनियंत्रण यांनी जिल्हा स्तरावरील महसूल विभागाकडून अतिवृष्टी पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबाची संख्या, त्यांना आवश्यक असणारे गहू व तांदळाचे प्रमाण, बाधित कुटुंबाची यादी, बाधित झालेल्या एकूण व्यक्तीपैकी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील लाभार्थी या ठिकाणी लाभार्थ्याची संख्या इत्यादी आवश्यक बाबी प्राप्त करून घ्यावा असं सांगण्यात आलेलं आहे. सदर अन्नधान्याचे वाटप जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी व उपनियंत्रण यांनी त्यांच्याकडे लक्ष निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत शिल्लक असलेल्या अन्नधान्यामधून तात्काळ करावे. महसूल व वन विभागाच्या क्रमांक या ठिकाणी शासन निर्णयाच्या निर्णयामध्ये नमूद केल्यानुसार सदर अन्नधान्य आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यानंतर एक आठवड्यात वाटप करावयाचे असल्यास सदर वाटप पूर्ण झाल्यानंतर वाटप केलेल्या अन्नधान्य एवढ्या अन्नधान्याची मागणी आणि तात्काळ करावे असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनेलला शेअर व सबस्क्राईब करा.